Jai Jawan Jai kisan संघटनेकडून आम्हाला सांगायला अत्यानंद होतो की आज नंदगड या ठिकाणी नंदगडच्या एक दोन किलोमीटर पलीकडे नंदगड डॅम म्हणून एक सुप्रसिद्ध असं डॅम आहे. त्या डॅममध्ये सततच्या या चार दिवसाच्या पावसामुळे पाण्याचं प्रमाण अतिरिक्त होऊन ते पाणी <clears throat> भरपूर प्रमाणात वाहत आहे. तर सर्वांना बघण्यासारखं एक नयनरम्य स्थळ आता या डॅमच्या निमित्ताने सर्वांना पाहण्याकरिता इथं आता प्रचंड गर्दी होत आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्याकारणाने भरपूर जण या तालुक्यातील तर जिल्ह्यातील जनता, लोक, हा युवक वर्ग इथं या ओढ बघण्यासाठी सर्वजण येत आहेत. तरी या डॅमकडे जाताना एक झाड काल रात्री अचानकपणे कोसळून हा तर रस्त्यावर पडलेला होता. तर जाणाऱ्या येणाऱ्या टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, गाडी पास होत नव्हती. तर आमच्या या कार्यकर्त्यांना ते नजरेत आल्यानंतर त्यांनी आपल्या अरे थांब रे.
ताबडतोब.
कंटिन्यू.